नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जी रिव्हिजन सिरीज स्टार्ट केलेली होती आदरणीय विठ्ठल बडे सरांच्या पुस्तकातून आपण हे घेत आहोत. तर याच्यातला आपण प्राचीन इतिहास कंप्लीट केलेला आहे, ठीक आहे. तर आज आपण आजपासून आपण काय बघणार आहोत तर मध्ययुगीन इतिहास, मध्ययुगीन भारताचा जो इतिहास आहे त्यामध्ये आपण विजयनगर आणि बहामनी साम्राज्य यावर जे काही पॉईंट्स दिलेले आहेत छान छान ते आपण बघणार आहोत. बघा, बहामनी, विजयनगर व बहामनी साम्राज्य. हां, विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? हरिहर व बुक्क हे दोघं भाऊ होते. हां, ठीक आहे. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? हरिहर व बुक्क. डॅश डॅश हा विजयनगर साम्राज्यातील सर्वश्रेष्ठ राजा होता. कोण? कृष्णदेवराय. डॅश डॅश याला आंध्र पितामहसुद्धा म्हटले जाते. कोणाला? कृष्णदेवराय यांना. आमुक्त माल्यदा हा राजनीतिक ग्रंथ तेलुगू भाषेत कोणी लिहिला? कृष्णदेवराय यांनी. डॅश डॅश ही विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. कोणती? तर हम्पी, जी सध्या कर्नाटकमध्ये आहे. विजयनगर कोणत्या नदीच्या तीरावर वसले आहे? तुंगभद्रा नदीच्या तीरावर. चार मिनारची इन ब्रॅकेट हैदराबादची निर्मिती कोणी केली? कुतुबशहाने केली. गोवळकोंडा कोठे स्थित आहे? हैदराबाद येथे. ठीक आहे, गोवळकोंडा कोठे स्थित आहे? हैदराबाद येथे. विजापूरचा गोल घुमट कोणाचा मकबरा आहे? मुहम्मद आदिलशहाचा. ठीक आहे, मुहम्मद आदिलशहाचा विजापूरचा गोल घुमट हा त्यांचा मकबरा आहे. चार मिनार कुठे आहे? हैदराबाद, तेलंगणामध्ये. सॉरी, तुम्हाला दिसत नाही आहे, पुन्हा रिपीट करते. बघा, विजापूरचा गोल घुमट कोणाचा मकबरा आहे? मुहम्मद आदिलशहा. चार मिनार कोठे आहे? हैदराबाद, तेलंगणा. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय याने डॅश डॅशचे युद्ध राजा कुली कुतुबशहाबरोबर लढले. तर गोवळकोंड्याचे युद्ध राजा कुली कुतुबशहाबरोबर लढले. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? हसन गंगू. डॅश डॅश नंतर सरदारांमधील गटबाजी वाढून विजयनगर आणि बहामनी संघर्षातून बहामनी साम्राज्याचे पाच भाग झाले. तर कोणाच्या? मुहम्मद गवान नंतर सरदारांमधील गटबाजी वाढून विजयनगर आणि बहमनी संघर्षातून बहामनी साम्राज्याचे पाच भाग झाले. तर ते पाच भाग कोणते ते आपल्याला बघायचे आहे आणि त्याची स्थापना कोणी केली आहे, संस्थापक पण बघायचे आहे. बघा, बहामनी राज्याचे विभाजन, कुतुबशाही प्रदेश कोणता? गोवळकोंडा, संस्थापक कुतुबशहा. आदिलशाही प्रदेश विजापूर, संस्थापक आदिलशहा. निजामशाही प्रदेश अहिल्यानगर, संस्थापक मलिक अहमद.
नंतर जी आहे इमादशाही प्रदेश वऱ्हाड आणि फतुल्ला इमादशहा संस्थापक. बरीदशाही बिदर अमीर अल बरीद संस्थापक. आता बघा आपण बोलतानाच कसं बोलतो, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची असं म्हणायचं, अहमदनगरची निजामशाही, पण आता अहिल्यानगर नाव आहे तर नीट लक्षात ठेवा. आणि हे महत्त्वाचं का आहे, एक तर आपली राज्यसेवेची परीक्षा आहे, त्यात अहिल्यानगर हे नाव आत्ता बदलण्यात आलेलं आहे. ऑफिशियल नाव काय आहे अहमदनगरचं आता अहिल्यानगर. त्यामुळे निजामशाही, अहिल्यानगर, मलिक अहमद ह्या तिन्ही फॅक्ट्स नीट लक्षात ठेवा. आणि जोड्या लावायच्या स्वरूपात पण प्रश्न येऊ शकतो. इमादशाही वऱ्हाड, फतुल्ला इमादशहा, बरीदशाही बिदर, अमीर अल बरीद. कोणाच्या खूपच लक्षात राहत नसेल तर बघा बरीदशाही बिदर एवढं लक्षात राहतो, अमीर अल बिदर हे लक्षात राहील. इमादशाही वऱ्हाड, फतुल्ला इमादशहा, हां इमादशहावरून इमादशाही लक्षात राहील, पण वऱ्हाड कसं लक्षात ठेवायचं, वही वही वऱ्हाडचा व आणि ही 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 म्हणतो तर ई होतो ना, पुढं स्वर निघतो ना, ई व ही ई असं लक्षात ठेवा. व वऱ्हाडचा व, ईचा इमादशाही. त्याच्यानंतर अहिल्यानगरची निजामशाही नाही लक्षात राहील तर मग असं लक्षात ठेवा, अनी अनी अ फॉर अहिल्यानगर, नी फॉर निजामशाही. नंतर आदिलशाही विजापूरची, हं तर मग असं लक्षात ठेवा आवी. आता इथे लक्षात ठेवताना आपण प्रदेशाचं इनिशियल आधी घेतलेलं आहे, वई अनी. आता याच्यात आपण काय करतो आहोत, आदिलशाही आणि विजापूर प्रदेश, हं लक्षात कसं ठेवणार, आवी आ वी आवी, हां पण याच्यात राज्य आधी आहे आणि प्रदेश नंतर आहे, ठीक आहे. आवी. नंतर गो कुतुबशाही गोवळकोंड्याची, गोकू लक्षात ठेवा, गोकू गो गो फॉर गोवळकोंडा, कू फॉर कुतुबशाही. आता आपण जे चार म्हणजे पाठ कसं केलं बघा, बरीदशाही बिदरवरून आणि बाकीचे जे तीन होते ते आपण काय केले, प्रदेशाचं इनिशियल आधी घेतलं, म्हणजे इथे व, इथे अ, इथे गो, आणि मग राज्याचं घेतले, म्हणजे कसे झाले वही, नंतर अनी आणि गोकू असं लक्षात ठेवलं. फक्त तुम्हाला आदिलशाही विजापूरची आहे तेवढं फक्त कसं लक्षात ठेवणार, आवी लक्षात ठेवलं आहे, आदिलशाही आणि मग विजापूर एवढं लक्षात ठेवा आणि संस्थापक पण त्याचे लक्षात ठेवा. पुढे बघा, अहमदाबाद शहराची स्थापना कोणी केली, अहमद शहा. अहमदाबाद शहराची स्थापना कोणी केली, अहमद शहा.
कोणत्या मंदिराच्या आतील भिंतीवर रामायणाची चित्रे काढली होती? हजार रामास्वामी मंदिर. ठीक आहे, हजार रामास्वामी मंदिरात मंदिराच्या आतील भिंतीवर रामायणाची चित्रे काढली होती. देवगिरी किल्ला छत्रपती संभाजीनगर कोणत्या राजाने बांधला? यादव भिल्लम पाचवा. हां, ठीक आहे, यादव राजाने बांधला. कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? तर राष्ट्रकूट राजवटीत झाली. कसली? कैलास मंदिरांची निर्मिती. ठीक आहे, याच्यानंतरचा पुढचा पार्ट येईल दिल्ली सल्तनत रिलेटेड. धन्यवाद.